erandol तालुक्यातील रिंगणगाव येथे 13 वर्षे तेजसची हत्या करणाऱ्यांना पोलिसांनी केले 36 तासात अटक. जळगाव. जळगाव जिल्ह्याचे erandol तालुक्यातील रिंगणगाव येथील तेजस महाजन 13 वर्षीय बालकाची हत्या झाल्याचे मंगळवारी उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. सदर घटनेच्या संदर्भात नागरिकांनी रोष व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन देखील केलं होतं. पोलिसांपुढे या हत्यारांचे शोध घेणे कठीण असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने 36 तासांमध्ये 2 आरोपींना अटक करण्यात यश आले असून एक आरोपी अटक करणे बाकी आहे. धक्का लागण्याच्या कारणावरून तेजस महाजन यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्यातील 2 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. एक आरोपी फरार असल्याचे police अधीक्षक माहेश्वरी रेड्डी यांनी सांगितले.
तर erandol येथील एका 14 वर्षाच्या मुलाचा खून झाला, त्या संदर्भात आरोपी पकडण्यात आले.
16 तारीख सायंकाळी erandol police स्टेशनच्या हद्दीमध्ये रिंगणगाव गावात एक 14 वर्ष मुलांचा मिसिंग कंप्लेंट आल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने erandol police स्टेशनमध्ये मिसिंग ज्या लहान मुलं असल्यामुळे किडनॅपिंगचे गुन्हा आम्ही दाखल करण्यात आले होत्या आणि गुन्हा दाखल झाल्यापासून रात्रभर गावात आणि गावाच्या शेजारी आम्ही सर्चिंग केलं गावकऱ्याच्या सहाय्याने. काल म्हणजे 17 तारीख सकाळी अंदाजे 6 वाजता तर 14 वर्षाच्या मुलांचा मृतदेह आढळून आल्या होत्या. त्या मृतदेहात गळ्यावरती एक जखमा होता आणि ते मरण अवस्थेत मिळाले होते. मग त्याच्या अनुषंगाने मर्डरचे गुन्हा दाखल करून पुढील तपास करायला सुरू केला. पुढील तपासादरम्यान 3 आरोपी जे तिथं त्या गावात कामानिमित्त आले होते आणि मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, 3 आरोपी गावात नाही आहे तसे निष्पन्न झालं. मग तिन्ही आरोपींचा आम्ही शोध सुरू केला. एका आरोपींना आम्ही आमच्याच बॉर्डरवरती त्यांना पकडण्यात आला. त्यांना आरोपींना तपासादरम्यान त्यांनी मर्डर करण्याची कबुली दिलेली आहे. त्यांनी दुसऱ्या आरोपींचं अजून 2 साथीदारांचं त्यांना नाव दिलेलं आहे. ते 2 साथीदारांपैकी एक आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि आणखीन एक आरोपींचा आमचा शोध चालू आहे. जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे हरदास वरखाले आणि दुसऱ्या आरोपींचं नाव आहे सुरेश खरते आणि आणखीन एक आरोपी फरारी आहे. नेमकं मर्डर करण्याचं हेतू अशा होत्या म्हणजे हे तिन्ही आरोपी 16 तारीख सायंकाळी अंदाजे 7 वाजता, अंदाजे 8 वाजता दारूच्या पिऊन नशेमध्ये होत्या. हे 14 वर्ष मुलांचा धक्का लागला होत्या. धक्कावर बाताबाती झाला आणि शेवटी ही तिन्ही लोकांनी ते लहान मुलांना मारहाण केलं होतं आणि मारहाण करत असताना एका ते आरोपींपैकी एका आरोपी त्यांच्या गळावरती चाकूने वार केला. मग त्याच्या मरण पावले म्हणून त्यांना पूर्ण कन्फर्म झाल्यानंतर हे मृतदेह त्यांना कुठे डिस्पोज करावा, त्यांनी काय काय वेळेला त्यांनी विचार करून मग गावाच्या शेजारी त्यांना एका शेतामध्ये ते मृतदेह त्यांना उचलून घेऊन तिकडे टाकून दिलं होतं. मग नंतर हे तिन्ही लोकांनी गावामधून फरार झाले होते.
त्याच्यामध्ये काही नरबळीचं प्रकरण होतं.
तसं नरबलीचं कुठलंही प्रकरण तपासामध्ये निष्पन्न नाही झालेलं आहे. म्हणजे जे काही तिन्ही लोकांनी दारूचं पिऊन नशेमध्ये असे गुन्हे असे कृत्य केलेले आहे.
ते आरोपी परप्रांतीय.
तिन्ही आरोपी मध्य प्रदेश खरगोन जिल्ह्याचा रहिवासी आहे. हे तिन्ही आरोपी इथं कामानिमित्त आले होते, शेतामध्ये काम करायचं निमित्त इथं आले होते. आरोपींचं कुठलंही क्रिमिनल लिस्ट अजूनपर्यंत समोर नाही आलं.
Loknayak news.